रेल्वे रुळाच्या ग्रीन बेल्टच्या जागेत अनधिकृत नोटरी विरोधात मंडळ रेल प्रबंधक नांदेड यांना निवेदन. परभणी शहरातील कोडगाव गेट सर्वे नंबर पाचशे त्रेपन्न एक ऑब्लिक ए व बी मध्ये काही भूमाफियांकडून रेल्वे विभागाच्या रेल्वे रुळाच्या ग्रीन बेल्टच्या जागेत अनधिकृत बेकायदेशीर नोटरी आधारे प्लॉट विक्री होत असल्याचा आरोप करत प्लॉट विक्री थांबविण्यात यावी व संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी व तसेच सदरील जागेत पक्के बांधकाम करून झालेले अतिक्रमण काढून संबंधित शेतकऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी दिनांक नऊ जुलै रोजी मंडळ रेल प्रबंधक नांदेड प्रदीप कांबळे यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर राजू वानरे, सत्तार खान, यशवंत सोनवणे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.